आहेत, डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत, आमचे विक्रम काळे आहेत आणि मग इथले आपले Beed collector, Beed S P, Beed C O आणि बाकीचे अधिकारी, अशा पद्धतीनं सकाळपासून आम्ही वेगवेगळ्या भागात जातो. इथं देखील आज हेच पाहायला मिळतंय की पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी पूल जे असतात ते पाईप असणारे पूल होते, ते सगळे डॅमेज झालेले आहेत, बरेचसे वाहून गेलेले आहेत आणि मोठे उंच पूल, आर्च असणारे पूल तिथं करण्याची गरज आहे. आणि काही काही भागामध्ये राज्यमार्ग पण आता मंजूर झालेले आहेत आणि ते एक जर मंजूर झालेले असले तर तिथं उंच पूल करण्याचा निर्णय आज सुदैवाने chief engineer P W D Marathwada विभागाचे पण होते, त्याच्यावर त्यांनाही सांगितलं. आणि आम्ही बऱ्याचशा भागामध्ये ज्यांनी गावकऱ्यांनी आम्हाला थांबवलं, जिथं कुठं आमचे पाझर तलाव फुटलेत, कुठं आपल्याकडे साठवण तलाव फुटण्याच्या मार्गावर आहेत, अशा वेळेस लगेचच आमच्या प्रशासनाने आम्ही सगळ्यांनी मिळून संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं. काही जलसंधारणाशी संबंधित आहे, काही जिल्हा परिषदेशी संबंधित आहे, अशा वेगवेगळ्या अनेक गोष्टी, कुठं शाळांच्या खोल्या त्या खराब झालेल्या आहेत, कुठं त्यांच्या भिंती असतात कंपाऊंड वॉलच्या त्या पडलेल्या आहेत, अशा बऱ्याच पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर आमचे पंचनामे आजपासून सुरू केलेले आहेत. प्रत्येकी पाच हजार रुपये ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याला तातडीची मदत आपण करतोय आणि साधारण त्यांना धान्य पण आपण देतोय. घराच्याबद्दल आणि बाकीच्या सगळ्या मदतीच्या बद्दल सरकार तर सकारात्मकच आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे. मी आणि अनेक मंत्री वेगवेगळ्या भागात काल पण फिरत होते, आज पण फिरत आहेत. आणि त्याच्यामुळं अडचणीमधल्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठेही पुन्हा उभं करण्याच्या करता अडचण येऊ नये अशा पद्धतीनं आमचं सगळ्यांचं नियोजन झालेलं आहे आणि तसं काम चाललेलं आहे.
तर हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे आणि ज्याची माती खरडून गेली त्याला पाच लाख रुपये दिले पाहिजे.
आपण म्हणताय तसं ही गोष्ट खरी आहे. अनेक ठिकाणी नदीच्या कडेला ज्यांच्या जमिनी होत्या किंवा ओढ्या नाल्यांच्या किंवा उपनद्यांच्या, तिथं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह असल्यामुळं जमीन अख्खी खरडून गेलेली, तिथं काहीच तो पिकच घेऊ शकत नाही. अशा प्रकारे काल मुख्यमंत्री पण बोलले, त्याच्या आधी पण आमची चर्चा झालेली आहे आणि आम्ही पण सरकार म्हणून ह्या विचारावर सूचना दिलेल्या आहेत की त्या खरडून गेलेल्या जमिनीच्या बद्दलचे पण पंचनामे त्या ठिकाणी करा. साधारण ते पुन्हा जमीन पूर्व पदावर आणण्याच्या करता जो काही खर्च होई होणार आहे तो खर्च देण्याच्याबद्दल सरकार सकारात्मक राहील, नंबर एक. नंबर दोन, ज्यांचं मोठ्या प्रमाणावर पाणी वाहून गेल्यामुळं किंवा बांध फुटल्यामुळं किंवा तलाव फुटल्यामुळं किंवा पाझर तलाव फुटल्यामुळं मातीचं म्हणजे सगळं माती मुरूम असा तो वाहून गेला आणि विहिरी बुजल्या गेल्या. पूर्वीच्या विहिरी ज्या वेगवेगळ्या योजनातनं आपल्या शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या त्या बुजल्या गेलेल्या आहेत. त्यांना परत उकरून देण्याच्या करता देखील निधी द्यायचा असं आम्ही ठरवलेलं आहे.
शक्तीपीठ आणि न- कुंभमेळ्याचा निधी तिकडे वळवा असं ते म्हणतायत.
शक्तीपीठ हे आपण तो रस्ता वेगळा, त्याला आपण वेगळ्या पद्धतीनं पैसे उभे करतो. पैसा कुठला वळवायचा ते राज्य सरकारची जबाबदारी आहे. आज आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब हे MUMBAI मध्ये येतात. सकाळीच मला सी एम ऑफिसचा फोन आलेला होता की आपण तिघांच्या सहीनी अमित भाईंना पत्र देऊया, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, की अशा अशा प्रकारचं संकट मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्रावर आलेलं आहे. सगळे टी व्ही चॅनल तुम्ही दाखवताय, Hindi T V channel, English T V channel सगळे दाखवतायत आणि वस्तुस्थिती तुम्ही दाखवलेली आहे. मनुष्यहानी झालेली, जीवितहानी झालेली आहे, प्रा प्राण्यांची हानी झालेली आहे, असे अनेक प्रकार तिथं घडलेले आहेत. काही जण पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. तर ह्या सगळ्यातनं पुन्हा त्यांना उभं करायचं म्हटलं तर केंद्र सरकारने पण भरीव अशा पद्धतीनं मदत करण्याची नितांत गरज आहे. एक कमिटी असती, केंद्र सरकार जसं देशाचे पंतप्रधान Narendra Modi साहेब आहेत, परंतु वेगवेगळ्या कमिटी असतात, त्याच्यात ह्या कमिटीचे अध्यक्ष हे स्वतः अमित शाह साहेब आहेत. त्याच्यामुळं अमित शाह साहेबांना आज ते संध्याकाळी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं MUMBAI मध्ये येत असताना आम्ही ते पत्र देतोय राज्य सरकारच्या वतीनं. आणि मला विश्वास आहे की नेहमीच अशा प्रकारचं देशावर कुठल्याही राज्यात संकट आल्यानंतर अमित शाह साहेब मदत करत असतात, तशा पद्धतीनं ते मदत जाहीर करतात.
दादा, बीड
दादा, काल मुख्यमंत्र्यांनी आणि आपण देखील पाहणी केलेली आहे. MUMBAI त काही बैठकीचं आयोजन केलेलं आहे का या सगळ्या संदर्भात काय आपण?
बैठकीचं आयोजन MUMBAI च्या पेक्षा आम्ही पाहणी केल्यानंतर सतत एकमेकाशी बोलतोय, एक ते प्रत्येकजण आपापल्या परीनं सूचना देतोय.
बरं.
काल पण पाहणीच्या दरम्यान सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी काय काही सूचना तिथल्या प्रशासनाला केल्यात. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे तर प्रमुखच आहेत, त्यांनी पण काही सूचना प्रशासनाला केलेल्या आहेत आणि मी पण केलेल्या आहेत. आणि काही मंत्री महोदयांनी, कृषी मंत्री असतील, इतर मंत्रीगण असतील, त्यांनी पण केलेले आहेत. ज्या सूचना अडचणीतल्या माणसाला पुन्हा शेतकऱ्याला, बळीराजाला उभं करण्याच्या करता योग्य, अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याचं पालन प्रशासनाकडनं केलं जातं. आणि त्याच्यामुळं आताच मी जसं सांगितलं, पस्तीस वर्ष ती मेट्रो पस्तीस चाळीस वर्ष अशीच पडलेली होती, तर ती नव्हती, ती गती आम्ही दिली. आता आम्हाला विमानतळाला आम्ही गती दिली. केंद्रीय राज्यमंत्री मुरली मुरलीधर मोहोळ यांची माझं बोलणं झालं, त्यांची निरोप आले. एकोणतीस तारखेला बीडला ती टीम येते. त्याच्यामध्ये माझ्या सभागृहात आमच्या पंडित आमदारांनी मला मागितलेली होती की तिकडं संभाजीनगरला विमानतळ आहे, लातूरला आहे, उस्मानाबादला आहे, नांदेडला आहे, परंतु आमच्या इकडच्या भागात नाही आहे आणि त्याची गरज आहे. विमानतळाची धावपट्टीच आपण करतोय, परंतु चांगल्या पद्धतीनं उद्याच्याला बऱ्यापैकी मोठं विमान उतरायचं म्हटलं तरी उतरता येऊ शकेल अशा प्रकारची जागा ॲक्वायर करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याच्याकरता टीम उद्याच्या एकोणतीस तारखेला येते आणि तसे निरोप मी पण दिलेले आहेत आणि कलेक्टर म्हणले आम्हाला पण सूचना आलेल्या आहेत.
कारण तुम्ही म्हटलं होतं की सगळं सोंग आणता येतं, मात्र पैशांचं सोंग आणता येत नाही. याच विधानावरनं विरोधकांकडून आता टीका होत आहे की सोंग जर आणता येत नसेल तर सरकार चालवू नका असं.
एक मिनिट, हे का मी खरं ते बोलत असतो. मी सुरुवातीला सांगितलं मला राजकारण करायचं नाहीये आणि तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, अनेकदा आपण बोलत असताना अशा पद्धतीनं सांगतो. आम्ही कुठं, मी पहिल्यापासून सांगतोय, मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री सांगतायत, अख्खं सरकारमधलं मंत्रीगण सांगताय की आम्ही कुठंही निधी अडचणीतल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला किंवा तिथल्या शेतमजुराला किंवा तिथल्या जो कोणी गरीब माणूस आहे त्याला उभं करत असताना आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, असं सांगितलं की नाही? सांगितलं की नाही?
बरोबर.
आता लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करतात, त्यांना तो मागणी करण्याचा जरूर अधिकार आहे. मी एक ग्रामीण भागामध्ये तसं एक बोललं जातं. आम्ही कुठं काटकसर केली का? आम्ही लाडक्या बहिणींना आज पंचेचाळीस हजार कोटी देतोय की नाही? आम्ही वीस हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात हॉस्पिटलला देतोय की नाही? आम्ही श्रावण बाळ गांधी आणि दिव्यांगांना जी काही मदत महिन्याला द्यायला पाहिजे देतोय की नाही? त्याच्यामुळं अशी संकट आलं, कधी आलं, अच्छा, अवकाळी पावसाचं आलं, आलं, तर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहेच ना. त्याच्यामध्ये मी कुठं नाही म्हणलं. त्याच्यामुळे लगेचच एखाद्याच कुठला तरी शब्द पकडायचा आणि ते असं झालं तसं झालं. आम्हाला जनतेने पाच वर्षाच्या करता निवडून दिलंय. आम्ही आज सरकार चालवत नाही, अनेकदा वेगवेगळी सरकार चालवण्याचा आम्हाला अनुभव आहे आणि सरकार चालवत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात ते ते करण्याच्या करता आमचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे. आणि आज जसं मधी केंद्र सरकारनी पंजाब सरकारला आणि हिमाचल प्रदेश सरकारला तिथंही अशा प्रकारचा पावसाने धुमाकूळ घातला, अतिवृष्टीनं धुमाकूळ घातला आणि त्यांना पुन्हा त्याच्यातनं काही हजार कोटीची मदत झाली, तशा प्रकारे आपण आपल्याही भागाच्या करता मागतो.
दादा, तुम्ही बांधावरती आहात, शेतकऱ्याला धीर देताय, मात्र दुसरीकडे अधिकारी घोडे होतात. माझं मत या ठिकाणी जे रेस्क्यू केलेले काही लोक आहेत, तीनशे लोक, त्यांना पाण्याची व्यवस्था सुद्धा तहसीलदारांनी केली. त्यांना फोन लावला, सांगतात तलाठी आहे, आमच्या आहे. तिथल्या गावकऱ्यांना विचारलं, सिंगल कोणी भेटायला गेलं नाही.
तुम्ही आता माझ्या लक्षात लक्षात आणून त्याची नोंद घेतोय.
रियालिटी चेक.
माझ्याबरोबर अधिकारी आहेत. आता प्रेस संपल्यानंतर ताबडतोब गाडीत बसल्यानंतर मी लावतो. कारण काल ज्या भागातनं आलो त्या भागात आज मी बीड विधानसभा मतदारसंघ, गेवराई विधानसभा मतदारसंघ ह्या भागात जातो. सगळ्यांनाच वाटतं आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी यावं, परंतु साधारण पंकजाताई मुंडे काल ज्या भागात फिरल्या तिथं डुप्लिकेशन व्हायला नको अशा प्रकारचा प्रयत्न आहे. परंतु मी तिथल्या तहसीलदारला ताबडतोब त्या सूचना देईल आणि ती
मी स्वतः व्हिजिट केलेलं आहे सर. गंगा मजल्याचं सांगते, मी स्वतः आलेले आहे तिकडे काल.
गंगा मसल्यामध्ये रात्री रियालिटी चेक केली news eighteen lokmatनं, तिथं चपात्या बनवते तर पाणी सुद्धा दिलं नाही तिथं तहसीलदारांनी, लाईट सुद्धा दिली नाही.
ऐका ना, जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः हे केलेलं आहे आणि त्याच्यात माझी तुम्हालाही मी आभार मानेन, धन्यवाद देईल, कारण आता हे एकट्या सरकार आपली सगळ्यांची जबाबदारी तुमच्याही लक्षात आलं, लक्षात आणून गांभीर्याने नोंद घेऊ आणि सकारात्मक दृष्टिकोनातनं तो प्रश्न सोडू आणि हाही प्रश्न त्या ठिकाणी सोडू आणि ह्याच्यातनं सगळ्या आम.